नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज बनवायचं आहे चिकन. गावठी कोंबडी आहे, दीड किलो चिकन आणलेलं आहे. त्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. अगदी तुम्ही एक भाकरीऐवजी दोन भाकऱ्या नक्कीच चुरून खाल, इतकी भन्नाट चवीला आणि रस्सेदार चमचमीत, पाहताच तोंडाला पाणी सुटेल असं चिकन बनवायचं आहे. आता चिकनसाठी आपल्याला काय लागणार आहे, सुक्कंही बनवायचं आहे, ते वेगळं बनवायचं आहे. पहा सुक्याला पण किती मस्त तरी आलेली आहे आणि आपल्याला कुकरमध्ये घालून बनवायचं आहे. गावठी कोंबडी आहे म्हणून लवकर शिजत नाही, जरा कुकरमध्ये घातलं का पटकन शिजली जाते, बॉयलरला वेळ नाही लागत. आता कांदे घेतलेत मी सात आठ चिरून आणि ते भाजायला ठेवलेत. छान परतून घ्यायचे आहेत, एकदम लालसर करून घ्यायचं आहे. आता खोबरं, एक नारळ आहे ओला, तो सुद्धा खवून आपल्याला परतून अगदी खमंग असा परतायचा आहे. झालेला आहे पहा, असा परतून घ्यायचा आहे आपल्याला, ओलं ठेवायचं नाही, असं सुक्कं झालं पाहिजे. आता हे आहे धणे, जिरे, बडीशेप, थोडशा दोन तीन लवंगा, मिरी आणि चक्रफूल. याच्यात आहे लसणाच्या दहा बारा पाकळ्या, आलं आणि सुक्कं खोबरं अर्धी वाटी आणि हे भाजलेलं आपलं ओलं खोबरं एक नारळ. हेही भाजून झाले आपले कांदे सात आठ मोठे होते. असा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. आता ह्या आहे बेडगी मिरच्या, त्यासुद्धा भाजून आपल्याला धणे, बडीशेप, दोन तीन लवंगा, मिरी आणि जिरं. आता हे घेतलेलं आहे मी चिकन, गावठी कोंबडीचं आणलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी एक चमचाभर हळद घातलेली आहे आणि घालणार आहे हे आपण धणे, जिरे, बडीशेप, बेडगी मिरची.
आणि लवंगा, मिरी आणि चक्रफूल ह्याची पावडर करून घेतलेली आहे. मीठ घातलेलं आहे एक चमचाभर. ते असं सगळं आपल्याला लावून ठेवायचं आहे व्यवस्थित. दहा पंधरा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला मसाला करायचा आहे. सुक्कं खोबरं आणि ही आहे चिंच. थोडीशी चिंच घ्यायची आणि सुक्कं खोबरं, बाकीचे सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. खोबरं, कांदा, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं आणि चिंच. आता मी एक कुकर ठेवलेली आहे, त्याच्यात घातलेली आहे जिरं. जिरं कोणतं घातलेलं आहे? शाही जिरं. आणि तमालपत्र घातलं आहे आणि आपला कढीपत्ताही घातला आहे. एक कांदा आहे तो कापून परतायला टाकला आहे. तेल आपल्याला आटोक्यातच टाकायचं आहे. आता हे मी वाटण कसलं केलं आहे पहा. लसूण, आलं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर परतायचं आहे. मैत्रिणींनो, आता आपण हे मॅग्नेशन करून ठेवलेलं म्हणजे आपला मसाला लावून ठेवला होता ते चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अगदी बघता क्षणी करूशी वाटणारं आणि खाऊशी वाटणारं असं चिकन करून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन सगळं मसाल्यात घोळून घ्यायचं आहे. असं हलवायचं आहे म्हणजे एकजीव होणार सगळ्या मसाल्यामध्ये. आणि आपल्याला त्याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण याच्यासाठी ठेवायचं आहे का आपल्याला गरम पाणी त्याच्यात ठेवायचं आहे करायला. गरम पाणी ठेवल्यानंतर थोडीशी वाफेने आपण, हे थंडच पाणी आहे पण वाफेने गरम होतं ते. आता झालेलं आहे वाफेने गरम. आपलं मीठ आणि ते सगळं चोळून ठेवल्यामुळे आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता हलवून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आणि आपण ताटावरती पाणी ठेवलेलं आहे पहा, छान अशी तेल सुटलेलं आहे त्याला. आणि ताटावरती पाणी ठेवलेलं आहे ते ओतायचं आहे त्याच्यामध्ये. थंड पाणी ओतायचं नाही, गरमच ओतायचं. एवढं पाणी शिजायला पुरेसे आहे. पाणी घातल्यानंतर हलवून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला कुकर बंद करून तीन शिट्ट्या घ्यायच्यात, जास्त घ्यायच्या नाही, नाहीतर चिकनचा गाळ होईल. कलरही किती सुंदर आलेला आहे पहा तुम्ही. अजून तर चिकन बनायचं आहे. आता आपण एक टोप ठेवणार आहे, त्याच्यामध्ये हे आहे पानं मसाल्याची. माझ्याकडे झाड आहे ह्या पाण्यांचं, ते सुद्धा मी घातलेले आहेत पानं. तुमच्याकडे नसलं तर तमालपत्र घाला. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आहे, ते त्यापूर्वी आपल्याला हे मसाले आहे, कांदा मसाला आहे, गरम मसाला आहे, हळद आहे आणि आपलं लाल मसाला घरगुती आणि आहे बेडगी मिरची म्हणजे काश्मीरी मिरची त्याची पावडर. हे सगळे मसाले घातल्यानंतर आपण कांदा खोबऱ्याचं वाटणही छान परतून घेतलेलं आहे. आता मी कुकर खोलते, पहा किती सुंदर कलरही आलेला आहे आणि आपलं चिकनही शिजलेलं आहे. पहा दाबून पाहिलेलं आहे, पटकन तुटलं जाते, याचा अर्थ चिकन आपलं छान शिजलंय. ग्रेव्ही ही आपली तेल सोडोस तोपर्यंत आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे. पहा उकळी आलेली आहे आणि तेलही सोडलेलं आहे. आता सगळं हलवून घ्यायचं आहे आणि आपलं चिकन शिजवलेलं आहे ते त्याच्यात ओतायचं आहे. हाय का नाही छान रस्सा, पंधरा माणसासाठी हा पुरेसा रस्सा आहे. आणि बाजूला सुक्कं केलेलं आहे ते सुद्धा वाढायचं आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितलाय तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला हा चिकन रस्सा कसा आवडला का नाही. आवडला असेल तर कमेंट करा आणि करूनही पहा. पाणी घातलेलं आहे पण मी वरून पाणी घातले रश्श्याला, ते गरमच पाणी होतं. आणि आता मीठही सुद्धा आपल्याला चवीनुसार घालून घ्यायचं आहे, कारण आधी आपण मीठ घातलेलं आहे.
त्यामुळे आपल्या मसाल्याच्या अंदाजाने मीठ घालायचं आहे. रस्साही भारी झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. पहा मैत्रिणींनो, आपल्या रश्श्याला झणझणीत चमचमीत असा रस्सा झालेला आहे. एका भाकरीऐवजी दोन भाकरी नक्कीच चुरून खाणार मैत्रिणींनो, असा आपला रस्सा झालेला आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि बेल बटनसुद्धा दाबा. तुमच्या मैत्रिणीची श्रे शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा आवडले तर. कधीही हा रस्सा तुम्ही बनवू शकता चिकनचा. पाहुणे आल्यावर करा, तुम्हाला घरात खायसाठी करा किंवा आता गटारी येते त्याच्यासाठी तुम्हीही हा असा रस्सा नक्कीच करून पहा. तुमच्या तोंडाची चव तर रेंगाळत राहील, पण महिनाभरसुद्धा तुम्ही नाही चिकन खाल्लं तरीसुद्धा तुम्हाला त्याची चव जाणवत राहील. पहा आपला रस्सा कसा मस्त कलरही आलेला आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा चिकन रस्सा आणि चिकन कसं वाटलं. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया.